श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण देवघराविषयी काही वास्तू टिप्स पाहणार आहोत. देवघरात कोणत्या पाच वस्तू ठेवल्यास आपली पैशांची गरज संपणार आहे, पैशांची चणचण आपल्याला भासणार नाही. तर कोणत्या आहेत या पाच गोष्टी? पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. हिंदू धर्मात वास्तूचे विशेष महत्त्व आहे. विशेष करून पूजाघराबाबत म्हणजेच देवघराबाबत वास्तू नियम सांगितले आहे. देवघरात काय असावे आणि काय नसू नये याबाबत सुद्धा वास्तूमध्ये खूप काही सांगितले आहे. पूजाघरात आपण अशा गोष्टी ठेवतो ज्याचा रोज उपयोग करतो, पण काही वस्तू अशा असतात भले त्यांचा वापर रोज झाला नाही तरी चाल चालेल, परंतु त्या तिथे असणे महत्त्वाचे मानले जाते. या वस्तू पूजाघरात ठेवल्याने घराला समृद्धी येते आणि धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपला आशीर्वाद घरावर कायम ठेवते. चला तर मग कोणत्या आहेत त्या वस्तू? गंगाजल. सनातन धर्म संस्कृतीनुसार माता गंगेला प्राणदायिनी आणि जीवनदायिनी मानले जाते, म्हणून गंगाजलाचे विशेष महत्त्व आहे. म्हणून पूजाघरात लहान पितळेच्या किंवा चांदीच्या भांड्यात गंगाजल ठेवावे आणि रोज त्याची पूजा नित्यनेमाने केली पाहिजे. पौर्णिमा किंवा एकादशी यासारख्या शुभदिनी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडणे पवित्र मानले जाते. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्तीचा नाश होतो. त्यामुळे देवघरात आपण गंगाजल नियमितपणे ठेवले पाहिजे. मोरपंख. आपली संस्कृती व पौराणिक मान्यतेप्रमाणे मोरपंखाला भगवान श्रीकृष्णाचा अंश मानले जाते. पूजाघरात मोरपंख असणे आवश्यक मानले जाते. मोरपंख पूजाघरात असल्याने कोणाचीही वाईट नजर आपल्यावर घरावर पडत नाही. त्याचबरोबर काही लोक असेही मानतात की पूजाघरात मोरपंख असल्याने घरात जीवजंतू देखील येत नाहीत. गोमूत्र किंवा गौघृत. गाईला हिंदू धर्मात देवीचे स्थान दिले गेले आहे. असे मानले जाते की गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो. गोमूत्राचा उपयोग पूजा करताना केला जातो. तसेच गोमूत्र सुद्धा पूजेसाठी महत्त्वाचे मानले जातात. गौघृत देखील पूजेत महत्त्वाचे स्थान आहे. जरी तुम्ही याचा रोज वापर केला नाही तरी या दोन्ही वस्तू पूजाघरात ठेवणे आवश्यक मानले आहे असे वास्तुशास्त्र म्हणते. शंख. पूजा करण्याच्या जागेवर शंख असणे महत्त्वाचे मानले जाते. दक्षिणावर्ती शंखाच्या आवाजाने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि सभोवतालचे वातावरण भक्तिमय होऊन जाते. गुरुवारी दक्षिणावर्ती शंखाने भगवान विष्णूची पूजा केल्याने शुभफलाची प्राप्ती होते आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी मिळतो. शाळीग्राम.
शाळीग्रामसुद्धा पूजेमध्ये असला पाहिजे व रोज नियमितपणे तुळशीचे पान असलेल्या पाण्याने त्याला आंघोळ घातली पाहिजे, म्हणजेच रोज पाणी ओतून ते स्वच्छ धुतले पाहिजे. असे केल्याने भगवान विष्णूच्या सर्व अवतारांचा आशीर्वाद मिळतो असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. पौराणिक मान्यतेनुसार ज्या घरात नियमित शाळीग्रामची पूजा होते त्या घरात गरिबी येत नाही आणि माता लक्ष्मीचा सदैव वास होतो. या सर्व गोष्टी आपण पूजाघरात ठेवल्या तर आपल्याला पैशांची चणचण कधीही भासणार नाही. सतत आपल्या घरामध्ये आपल्या हातात पैसा राहील आणि तो टिकून देखील राहील. आज आपण पैशांची चणचण भासणार नाही यासाठी कोणत्या गोष्टी देवघरात ठेवाव्यात हे आज आपण पाहिले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.